लाडकी बहीण योजना या आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आजपासून होणार आठव्या हप्त्यांचे पैसे वाटप. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. आज दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजची सगळ्यात मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना आता फेब्रुवारी हप्त्याचे वाटप सुरू झालेले आहे आणि याची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. आता लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये नाही तर एकवीसशे रुपये मिळणार आहेत, म्हणजेच त्यांच्या हप्त्यामध्ये सहाशे रुपये वाढ करण्यात आलेली आहे. पण या योजनेविषयी एक खूप मोठी अपडेट समोर आलेली आहे आणि ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता अजूनही आलेला नाही त्या महिलांसाठी सुद्धा एक खूप महत्त्वाची मोठी बातमी समोर आलेली आहे. आता ती बातमी काय आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जर या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं आहे, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट्स लवकरात लवकर आणि अचूक मिळतात या यूट्यूबवर, त्यासाठी लगेच सबस्क्राईब करा. समोर आलेली माहिती आपण बघू शकता. तर आजची सगळ्यात मोठी अपडेट ही आहे की आजपासून लाडक्या बहिणींना आठवा हप्त्याचे पैसे वाटप सुरू झाले आहे. पण आज फक्त या दहा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे आणि राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये नंतर टप्प्याटप्प्याने पैसे वाटप होणार आहेत. तर आपल्याकडे त्या दहा जिल्ह्यांची यादी आलेली आहे. या दहा जिल्ह्यांमध्ये पैसे मिळणार आहेत. पण त्या अगोदर एक महत्त्वाची बातमी म्हणजे बऱ्याचशा महिलांना या हप्त्याचे पैसे मिळणार नाहीत, कारण भरपूर साऱ्या महिला अशा आहेत की ज्यांचा फॉर्म बाद झालेला आहे, म्हणजेच त्यांना या योजनेचा लाभ आता मिळणार नाही. तर त्या महिला कोण आहेत हे आपण पाहूया. आतापर्यंत महिलांना लाडकी बहीण योजना जे आहे त्याचे सात हप्ते मिळालेले आहेत, म्हणजेच त्यांच्या अकाउंटवर आतापर्यंत दहा हजार पाचशे रुपये जमा झालेले आहेत. आणि आता जो हप्ता जमा होणार आहे तो हप्ता आठवा हप्ता आहे. परंतु त्याच्यामध्ये बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांना सात हप्ते अजूनही मिळालेले नाहीत. काही महिलांना पाच हप्ते मिळालेले आहेत तर काही महिलांना सहा हप्ते मिळालेले आहेत. तर बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांना अजूनही जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही. तर ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता अजूनही मिळालेला नाही त्या महिलांसाठी एक खुशखबर आहे, ती आपण व्हिडिओत पुढे बघणार आहोत.
पण आतापर्यंत तुम्हाला या योजनेचे किती हप्ते मिळालेले आहेत हे तुम्ही कमेंट्स करून सांगायचं आहे. तुमचे नाव, तुमचा जिल्हा आणि आतापर्यंत किती हप्ते मिळाले हे कमेंट्स करून सांगायचं आहे. म्हणजेच आपल्याला समजेल की किती महिलांना पैसे मिळालेले आहेत आणि किती महिलांना पैसे यायचे आहेत. आतापर्यंत फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो पंधराशेवरून एकवीसशे रुपये गेलेला आहे. परंतु यासाठी सरकारच्या काही नियम आणि अटी आहेत, त्या तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत, तरच तुम्हाला आठव्या हप्त्याचे पैसे म्हणजेच एकवीसशे रुपये तुमच्या अकाउंटवर येणार आहेत. अन्यथा तुम्हाला जानेवारीचे पैसे जसे काही महिलांना अपात्र केलेले आहे तसेच तुम्हालासुद्धा फेब्रुवारीचे पैसे येणार नाहीत. त्यामुळे या लवकरात लवकर पूर्ण करा. तर पहिली अट अशी आहे की जर तुम्ही इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा एकही रुपया मिळणार नाही. मग ती योजना संजय गांधी निराधार योजना असू शकते किंवा श्रावणबाळ योजना असू शकते. म्हणजेच जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही सरकारच्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला बाद केला जाईल. आणि दुसरी अट म्हणजे अशी आहे की तुमचं उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी असायला हवे. म्हणजे तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी असायलाच हवे, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल, अन्यथा तुम्हाला फॉर्म जो आहे तो बाद केला जाईल. तिसरी अट अशी आहे की तुमच्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन नसावे, म्हणजे तुमच्याकडे कोणतीही मोठी गाडी म्हणजेच फोर व्हीलर नसावी, तर तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार आहेत, अन्यथा तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार नाहीत. म्हणजेच तुमच्या कुटुंबामध्ये कोणाकोणाकडे फोर व्हीलर नसायला हवी तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये मिळणार आहेत, अन्यथा तुम्हाला फॉर्म जो आहे बाद केला जाणार आहे. चौथी अट अशी आहे की तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटशी लिंक असायला हवे आणि जे जर हे ॲक्टिव्ह दाखवत नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर ते ॲक्टिव्ह करायचं आहे, अन्यथा तुम्हाला ही जानेवारीचे जसे पैसे मिळाले नाही तसेच फेब्रुवारीचे सुद्धा पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही तुमचं बँक अकाउंट आधार कार्डला लिंक करणे करणे गरजेचेच झाले आहे. आणि ज्या महिलांना जानेवारीचे पैसे मिळाले नाहीत त्या महिलांसाठी खुशखबर म्हणजे त्यांना हप्ता जो आहे तो पंधराशे रुपये आणि फेब्रुवारीचा जो हप्ता आहे एकवीसशे रुपये असे दोन्ही हप्ते फेब्रुवारी महिन्यामध्ये एकत्र जमा होणार आहेत. आत्ता आपण ज्या जिल्ह्यांबद्दल जाणून घेऊया की ते कोणते जिल्हे आहेत ज्यामध्ये आपण आज पैसे वाटप सुरू होणार आहे अशी बातमी ऐकली. सर्वात प्रथम आहे पुणे, नाशिक, रत्नागिरी, सातारा, सांगली, अहमदनगर, बीड, गोंदिया, कोल्हापूर, जळगाव. तर अशा पद्धतीने आजचे दहा जिल्हे आहेत, ज्या दहा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. आणि जर तुम्ही या जिल्ह्यांमध्ये राहत असाल आणि तुम्हालाही आज पैसे जमा झाले असतील तर तुम्ही कमेंट्स करून तुमचं नाव आणि जिल्हा सांगायचा आहे. आपल्यालाही समजेल की किती महिलांना पैसे जमा झालेले आहेत आणि किती महिला बाकी राहिलेल्या आहेत. आणि ही दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स मी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येत असतो. धन्यवाद.